मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे सातव्या वेतन आयोगातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वाची बातमी. सरकारचे नवे नियम जाहीर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारने कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगा अंतर्गत जाहीर केले नवीन धोरण, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण मोठी बातमी. ही बातमी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना फार महत्त्वाची ठरणार आहे. नवीन निर्णयाचा कर्मचाऱ्यांना धक्का बसला आहे. काय आहे ही बातमी, कुणासाठी आहे बातमी, बातमीतील धक्कादायक मुद्दे कोणते आहेत, वरील सर्व प्रश्नाची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. खरे तर केंद्रातील सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या रजा धोरणात नवीन बदल करण्यात आले आहेत. रजा धोरणात नव्याने स्पष्टता आणणारे नियम जाहीर केले आहेत. दरम्यान आता आपण केंद्रातील सरकारकडून कोणते नियम जाहीर करण्यात आले आहेत याचा आढावा या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी रजाविषयक नवीन धोरण कसे आहेत? मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारने शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन रजा धोरण लागू केले आहे. नव्या धोरणानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा सरकारी कर्मचाऱ्यांनी जर दीर्घकालीन अनुपस्थित दाखवली तर त्याच्या नोकरीवर गदा येऊ शकते. नव्या नियमानुसार जर कोणताही कर्मचारी 5 वर्षापर्यंत अधिकृत किंवा नियोजित रजा न घेता सेवेतून अनुपस्थित राहिला तर त्याची सेवा ऑटोमॅटिक आपोआप समाप्त मानली जाईल. त्यासाठी स्वतंत्र निलंबन किंवा सेवा समाप्तीचे आदेशाची आवश्यकता सुद्धा भासणार नाही. हे विशेष महत्त्वाची बाब आहे.
दरम्यान या धोरणामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आता नियमातील उपस्थित राहणे किंवा नियमित उपस्थित राहणे अत्यंत आवश्यक आहे. मात्र नव्या नियमात परदेशात सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वेगळी तरतूद करून देण्यात आली आहे. परदेशात सेवेत कार्यरत असलेले भारताचे कर्मचारी, अधिकारी यांना नवीन नियम लागू राहणार नाहीत, कारण ते परदेशात राहतात अशी तरतूद केली आहे. नव्या नियमानुसार LTC रजा ही आगाऊ मंजुरीशिवाय दिली जाणार नाही. ही मंजुरी केवळ काही विशेष विशेष परिस्थितीत मिळू शकते. तसेच अभ्यासासाठी 24 महिन्यापर्यंतची रजा घेण्याची मुभा देण्यात आली असून केंद्रीय आरोग्य सेवेतील अधिकाऱ्यांना 36 महिन्यापर्यंत परवानगी मिळू शकते अशी माहिती जाणकाराकडून देण्यात आली आहे. नव्या नियमानुसार बालकाच्या देखभालीसाठी देखील रजा दिली जाणार असून परदेशात शिकणाऱ्या मुलासोबत राहण्यासाठी पालक कर्मचाऱ्यांना ठराविक अटीवर रजा मंजूर केली जाईल. दरम्यान नव्या नियमाचे पालन केले नाही तर सरकारी कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे जे कर्मचारी सरकारी कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत कार्यरत असेल तर त्यांनी या नियमांचे पालन करणे आवश्यक राहणार आहे. करिता आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.